या देशामध्ये मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळेल? या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये कायद्याचं राज्य राहील? आपल्या देशामध्ये परत तिसऱ्यांदा जर शेठ आले सत्तेमध्ये तर हुकुमशाही अजून वाढेल? आपल्या महाराष्ट्रात, आपल्या गावगाड्यामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद असेच लावले जातील? राज्याच्या कानाकोपऱ्यात जे तरुण आहेत त्यांच्या कामधंद्याच्या प्रश्नावर कोण चर्चा करेल? नोकर भरती किंवा इतर काही उद्योग व्यवसाय येतील? तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला हमीभाव मिळेल का शेतकरी असे चिरडून खिळे ठोकून मारतील? शेतकऱ्यांच्या पोरांना तर कधी लाज वाटेल हे सगळं जे काही चाललंय ते? काय मित्रांनो, म्हणजे मला तर इतके प्रश्न पडलेत. आज जर या लोकशाहीचा कणा जर काय असेल, एकतर सक्तीनं कायद्याचा वापर आणि दुसरं दर्जेदार शिक्षण. आम्हाला दर्जेदार शिक्षण मिळू नये ह्यासाठीच सरकारी यंत्रणा काम करतात हो. आमच्या महाराष्ट्रातल्या, आमच्या देशातल्या लोकांना गरीब हा गरीब राहिला पाहिजे, श्रीमंत हा अदानीच्या त्या रेंजमध्ये चालला पाहिजे. सामान्य माणसाचं कुठलाच नेता नाही हो, पक्ष तर सोडून द्या. म्हणजे सध्याचे जे सत्ताधारी ज्या खुनसाड पद्धतीनं वागतायत, मी माझा एक मित्र त्या ठिकाणी आज सकाळी भेटला आणि त्याच्यासोबत चर्चा करत होतो. तो म्हटला, IT सेक्टरमध्ये काम करत होतो, चांगली रगड पगार असणारी नोकरी होती, बरेच शेअर्स सुद्धा घेतलेले होते, मस्त चाललं होतं. पण सरकारने ज्या पद्धतीचे ध्येय धोरणं बदललेत, लोकांना आता कमी करून कमी लोकांमध्ये जास्त काम करून घेतलं जात आहे, म्हणजे तेच रोजगार कमी होत चाललेत. शेअर्सचं तर काय बोलायचं नाही, कधीतरी उसळी घेतो, 2 रुपये त्यावेळेस मिळतात, पण नंतर 10 रुपये घालवावे लागतात. मी म्हणणार तुमचे प्रश्न ना आमचे प्रश्न फार वेगळे आहेत. मग आम्ही या चांगल्या हॉटेलला जेवायला गेलो होतो. मी त्या हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचं हॉटेल आणि ज्या पद्धतीचं त्यांची व्यवस्था होती, मी म्हणलं अरे इथं नॉनव्हेजचे जे काही वेगळ्या वेगळ्या वस्तूंचे दर असतात त्याच्यापेक्षा व्हेज जे आपण खाणार आहे त्याच्याच किमती दुप्पट आहेत.
बरं, विशेष म्हणजे त्या हॉटेलपासून मार्केट यार्ड फक्त 500 मीटरवर आहे. मी म्हटलं, अरे काय म्हणजे हॉटेल मालक आणि म्हणजे बाहेरच्या एका शेट्टीनं ते हॉटेल चालवायला घेतलंय, त्याला वाटेल तेवढ्या त्यांनी किमती लावल्यात आणि त्याच पद्धतीनं ते हॉटेल चालतंय. हॉटेल संपूर्ण भरलेलं होतं. ज्यावेळेस आमच्याकडं बिल आलं त्यावेळेस पाहिलं की दुप्पट तिप्पट रेटने आम्हाला ते बिल हातात दिलेलं होतं. शेवटी सुरुवातीला मेनू कार्ड होतं, त्याच्यामुळं त्यांना आम्ही काय कमी करा किंवा बाकी एवढं कसं काय म्हणू शकत नाही. पार्किंगपासून सगळ्या गोष्टी जमेच्या होत्या म्हणून तेवढं दिलं. बाहेर आलो आणि मी माझ्या स्वतःच्या गालात मारून घेतलं की तिकडं आमचा शेतकरी पिकवतोय, त्याच्या पिकाला हमी भाव नाही, तीच 10 रुपयाची मेथीची पेंडी घेण्यासाठी बार्गेनिंग करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, आणि तीच पेंडी इथं तीच मेथीची म्हणजे एका मेथीच्या त्या गड्डीमध्ये कमीत कमी त्या हॉटेलमध्ये 25 भाज्या करत असतील 10 रुपयाच्या, आणि प्रत्येक भाजीची किंमत त्या डिशची 150 रुपये होती. 150 म्हणजे 150 रुपये प्लस. म्हणजे शेतकऱ्याला नाही मिळत, परंतु त्यांनी उत्पादित केलेल्या ह्याच्यावर बाकीचे लोक जगतात. मला त्या हॉटेल मालकाला दोष नाही द्यायचा, व्यवसायात तुम्ही आम्ही पडलं पाहिजे, पण आमच्या संधी मंगल कार्यालयाचं रूपांतर चांगल्या दर्जेदार हॉटेलमध्ये केलं गेलं. आम्हाला ते कळायला मार्गच नाही, आम्ही आमच्या डोक्याच्या बाहेरचे विषय आहेत. आणि आम्ही सरकारने बंडखोरी केली, नेत्याने गद्दारी केली, हा पक्ष फोडला, त्यांनी 50 खोके घेतले, आम्ही कधीच त्या नेत्याला विचारत नाही, साहेब तुम्ही सगळं केलंय, सगळं करा. आमचे नेते जोपर्यंत सभागृहात जाऊन आमच्याविषयी भूमिका मांडणार नाही, साहेब आमच्या मूलभूत प्रश्नावर कुणीही चर्चा करायला तयार नाही. लोकांना पाहिजे काय, लोकांच्या गरजा काय, राज्यात चाललंय काय, आपल्या भागात चाललंय काय, देशात चाललंय काय. देश वाचवणारे, एक संघ ठेवणारे वेगळ्या पद्धतीने लढतायत, देशासाठी राष्ट्रप्रेम म्हणून जगणारे वेगळ्या भूमिकेमध्ये जगतायत. माणूस म्हणून आमच्या ज्या गरजा आहेत त्याच्यावर कुणी चर्चा करायला तयार नाही. शाहू महाराजांची आठवण येते, महात्मा फुलेंची आठवण येते, सयाजीराव गायकवाड जे आपले महाराज होते त्यांची आठवण येते. त्यांनी लोकहितासाठी, लोककल्याणासाठी आपलं आयुष्य झिजवलं.
आज त्या महान विचारांची सुद्धा खिचडी करून टाकली लोकांनी. अविचारी लोकांनी घाणेरडी मानसिकता आज समाजाच्या प्रत्येक माणसाच्या डोक्यात, मेंदूत पेरून टाकली. आम्हाला आमचं चांगलं कळायला तयार नाही, आम्हाला आमचं वाईट कळायला तयार नाही, आम्ही चिकित्सा करायला तयार नाही, आम्ही त्याच्यावर बोलायला सुद्धा तयार नाही. आम्हाला बोलण्याची हमी नाही, आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य नाही, आम्ही आमच्या मनाने काहीच करू शकत नाही. ही आमची अवस्था आहे आणि ही आमची व्यवस्था सुद्धा आहे. आज परिस्थिती तर इतकी भयानक झाली मित्रांनो, तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार. तुमचं तुमचं होतं हे सुद्धा तुमचं राहिलेलं नाही, तुमचं कधी दुसऱ्यांनी पळवलंय हे सुद्धा तुम्हाला कळत नाही. म्हणजे बघा, तुम्ही शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं म्हणता, पण तुमचा ज्या व्यवस्थेशी वैचारिक विरोध आहे त्यांनी तुमचे तेच शिवाजी महाराज कधीच तुमच्यापासून बाजूला केलेत आणि त्यांच्या विचारांचे शिवाजी महाराज ते समाजावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं थोपवण्याचं काम करतात. आम्हाला नाही कळत हे. आम्हाला फक्त शिवाजी महाराज आहेत एवढंच कळतं. आम्ही कधीच विचार करत नाहीत. तुमचे शिवाजी महाराज वेगळे आहेत, तुमची विचारधारा वेगळी, आमची विचारधारा वेगळी. कारण आम्हाला चिकित्सा करायला वेळ नाही. आम्ही हक्कानं सरकारला सुद्धा म्हणू शकत नाही की आम्हाला सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षणाचं जो बाजारीकरण केलं जातंय त्याच्यापासून सरकारने ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. सरकार टाळतंय का बघा. भांडवलदारांच्या हातात सत्ता आहे. भांडवलदारच शिक्षणाचा, खरं तर दुर्दैव बघा महाराष्ट्राचं, आणि ते तुम्हाला बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्षात सुद्धा येईल. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी शिक्षणाचा बाजार मांडलाय, ज्यांनी ज्यांनी राजकारणाचा बाजार मांडलाय, ज्यांनी ज्यांनी अर्थकारणाचा बाजार मांडलाय, त्यांच्या हातात सत्तेच्या चाव्या आहेत. ते कुठल्याही पक्षाचे, संघटनेचे, विचारधारेचे, आयडिओलॉजीचे असू द्या. आमचं जे काही आहे हे आम्हाला कळायलाच मार्ग नाही. आज आम्हाला नोकऱ्या पाहिजेत. आमच्या तरुण आज हातात मोबाईल आहे, 2 GB मिळतंय, त्याच्यावर खुश आहेत, प्रश्न विचारायला तयार नाहीत. बघा तुम्ही, एखादी जर भरती असेल, 100, 150, 50 जागा असतात, अर्ज असतात 2 लाख, 5 लाख. ही आमच्या बेरोजगारांची अवस्था आहे आणि ती संख्या सुद्धा आहे. बाप काबाड कष्ट करतोय गावात, पोरग शहरात फिरतोय बोंबलत. त्यांच्या कष्टाचं मोल याला राहिलेलं नाही आणि याचं करिअर याला सापडत नाही.
आम्ही कुणासाठी जगायचं, आम्ही कुणासाठी कामं करायचे, आम्ही कुणासाठी संघर्ष करायचा हे आमच्या लोकांना कळायलाच मार्ग नाही. कुणासाठी भांडतोय आम्ही, कुणासाठी चर्चा करतोय, कुणाबद्दल बोलतोय हे आम्हाला कळायलाच मार्ग नाही. आम्हाला कुणीच चाले ना हो. आम्हाला जे लादलं जातं, आमच्यावर जे लादलं जातं तेच आम्हाला चालतंय, हे आमचं वास्तव झालेलं आहे. म्हणून मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय की आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, आमचे जे गरजा आहेत, आम्हाला जे पाहिजे, आम्हाला जे मिळवायचंय ते आम्ही मिळवत नाहीये. आम्ही दुसऱ्यासाठीच रक्ताचं पाणी करतो, आयुष्य झिजवतो. आपला फायदा कधी त्याला होतोय हे आपल्याला कळायला मार्ग नाही. आपला फक्त यूज अँड थ्रो होतोय हे ज्या दिवशी तुम्हाला कळेल त्या दिवशी खरी परिस्थिती लक्षात येईल. लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.